yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आजपासून श्री गणरायाचा राज्योत्सव, सोलापुरात मुसळधार पावसाने गणरायाला सलामी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लय भारी लय भारी माझा मोरया लय भारी, लय भारी लय भारी माझा मोरया लय भारी.
आजपासून राज्यभर गणेशोत्सवाचा आनंद सोहळा सुरू होत आहे. Maharashtra सरकारने गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिल्यामुळे आजपासून सलग अकरा दिवस राज्यभर विविध कार्यक्रमांचे धूमधडाक्यात आयोजन करण्यात आले आहे. या मंगलमय पर्वानिमित्त राज्यभर बाजारपेठेमध्ये एक वेगळे चैतन्य निर्माण झाले आहे. सोलापुरात वाजत गाजत सुमारे साडे अकराशे मंडळे आपल्या लाडक्या गणरायाचे स्वागत करणार आहेत. या मिरवणुकीमध्ये डॉल्बी आणि लेझर लाईट लावू नयेत असे आदेश पोलीस आयुक्तांनी काढले आहेत. सुमारे सतराशे पोलिसांचा बंदोबस्त आज शहरात दिसणार आहे. तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काल रात्रभर सोलापुरात मुसळधार पावसाने हजेरी लावून एक प्रकारे गणेश वंदन केले. एकोणचाळीस मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद हवामान खात्याकडे झाली. चौसष्ट कलांचा अधिपती, सुखकर्ता, बुद्धिदेवता आणि विघ्नहर्ता अशा विविध नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणरायाच्या आगमनानिमित्त yes news मराठीच्या तमाम दर्शकांना मंगलमय शुभेच्छा. या अकरा दिवसात दररोज वेगळ्या बातम्या yes news मराठीच्या दर्शकांना पाहायला मिळतील हे नक्की. अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये I T park अशक्य. I T पार्कसाठी किमान दीडशे एकर जागेची आवश्यकता. Solapur महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी गणेश विसर्जनासाठी केली पाहणी. आजवर महापालिकेने साठ टक्के खड्डे बुजवल्याचा दावा. आजवर एकमेकांचे विरोधक असलेले आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख वारंवार एकत्र येऊ लागल्यामुळे चर्चेला तर्कवितर्क. भाजपमधील दुफळी आणखी वाढणार. रेल्वे आणि पोस्टाची जागा अद्याप न मिळाल्यामुळे Solapur शहरातील उड्डाणपूल रखडणार. सोलापुरातील गणेशोत्सव मंडळे गणरायाच्या आगमनासाठी झाली सज्ज. सुमारे अकराशे पन्नास मंडळे करणार गणरायाची प्राणप्रतिष्ठापना. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आला सतराशे पोलिसांचा बंदोबस्त.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क Nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Bhima आणि नीरा खोऱ्यात संततधार पाऊस. दौंडमधून उजनी धरणात येऊ लागले पस्तीस हजार क्युसेक्स वेगाने पाणी. उजनी धरणातून सोडलेले पंचेचाळीस हजार क्युसेक्स पाणी आणि वीर धरणातून सोडलेले पंचवीस हजार क्युसेक्स असे एकूण सत्तर हजार क्युसेक्स पाणी प्रवाह घेऊन भीमा नदी पुन्हा दुथडी भरून वाहणार. मनोज जरांगे पाटील यांनी आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये केला आरोप. म्हणाले, फडणवीस यांनी उत्सवाच्या नावाखाली डाव साधला. गणेशोत्सवाला गालबोट लागेल असं पाऊल आम्ही उचलणार नाही. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आज अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे निघणार. मराठा आरक्षण उपसमितीच्या धर्तीवर आता शासनाने स्थापन केली इतर मागासवर्गीय समाजासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती. छगन भुजबळ आणि दत्तात्रय भरणे यांची समितीमध्ये वर्णी. मराठा आंदोलकांवर एकूण सहाशे सोळा गुन्हे असून त्यापैकी पाचशे चाळीस गुन्ह्यांचे आरोपपत्र दाखल. दोनशे बावीस गुन्ह्यांबाबत मात्र जिल्हा स्थानिक समितीने गुन्हे मागे घेण्याबाबतची शिफारस राज्य शासनाकडे केली नाही. मराठा आरक्षणाच्या वादात शिंदे गट सावध. मनोज जरांगेंवर प्रतिक्रिया देऊ नका, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना सूचना. भाजपमध्ये आल्यानंतर लगेचच माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या राजगड सहकारी साखर कारखान्याला चारशे नऊ कोटी रुपयांच्या कर्जाला मंत्रिमंडळ समितीने दिली मंजुरी. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना हे एकतीस ऑगस्ट रोजी होणार सेवानिवृत्त. मुदतवाढ मिळणार की नवीन अधिकाऱ्यांना संधी मिळणार याची प्रशासकीय वर्तुळात उत्सुकता.
Lords ply and laminates सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
संघप्रमुख मोहन भागवत म्हणाले, भारताला विश्वगुरू करण्यासाठीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची निर्मिती. संघ स्वयंसेवकांची तपस्या, निष्ठा आणि समर्पणावर चालतो. विरारमध्ये चार मजली इमारत कोसळली, तिघांचा मृत्यू, पंचवीस जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती. Maharashtra मंडळ संस्थेला लंडनमधील चर्च ऑफ इंग्लंडची इमारत खरेदी करून घेण्यासाठी आणि तिथे Maharashtra भवन उभारण्यासाठी Maharashtra शासनाने दिले पाच कोटी रुपये. सुरू झाली मुंबई नांदेड वंदे भारत ट्रेन. आता सहाशे दहा किलोमीटर अंतर हे अवघ्या साडेनऊ तासात पार करता येणार. मुख्यमंत्र्यांनी दाखवला हिरवा झेंडा. ऑपरेशन रेनबो अंतर्गत दिल्लीमध्ये अंदाजे चाळीस कोटी रुपयांचे नऊ किलो कोकेन, हशीश आणि एमडीएमए जप्त. एकाला करण्यात आली अटक.
Kia, movement that inspires.
भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण Solapur विभागात प्रकल्प संचालक म्हणून स्वप्नील कासार झाले रुजू. हिमाचल प्रदेश तसेच जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा हाहाकार. ब्यास नदीला पूर तर बहुमजली हॉटेल वाहून गेले. जम्मू काश्मीरमध्ये मुसळधार पावसामुळे वैष्णोदेवी मंदिराची यात्रा स्थगित. त्रिकूट पर्वतरांगांमध्ये झालेल्या भूस्खलनात एकतीस जणांचा मृत्यू तर अठरा जण जखमी. भारतावर आजपासून ट्रम्पच्या टेरिफचे विघ्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, स्वदेशीचा अभिमान बाळगा. सोलापुरात डीजेमुक्त मिरवणुका निघाव्यात यासाठी उद्या सजग Solapur समितीच्या वतीने अकरा शाळा आणि महाविद्यालयांच्या पुढाकाराने सात रस्ता, रंगभवन चौक, डफरीन चौक ते चार हुतात्मा पुतळा या मार्गावर केली जाणार मानवी साखळी.